श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोधकथा गवत बांबूची प्रेरणादायी कथा जी सर्वात मोठा धडा देते. ही कथा एका अशा माणसाची आहे जो व्यापारी होता, पण त्याचा व्यवसाय कोलमडला आणि तो पूर्णपणे निराश झाला. तो त्याच्या आयुष्याला खूप कंटाळला होता. एके दिवशी अस्वस्थ वाटून तो जंगलात गेला आणि तेथे बराच वेळ एकटाच बसला. थोडा वेळ विचार करून तो देवाला म्हणाला, मी हरलो आहे, मला निराश का होऊ नये याचे एक कारण सांग, माझे सर्व काही संपले आहे. देवाने उत्तर दिले, तुम्ही जंगलात हे गवत आणि हे बांबूचे झाड बघा. जेव्हा मी गवत आणि बांबूचे बी लावले तेव्हा मी दोघांची काळजी घेतली, समान प्रमाणात पाणी दिले, समान प्रमाणात प्रकाश दिला. गवत लवकर वाढू लागले आणि पृथ्वी हिरवीगार झाली, पण बांबूचे बी उगवले नाही. पण बांबूसाठी मी धीर सोडला नाही. देव बोलत राहिला. दुसऱ्या वर्षी गवत दाट झाले, त्यावर झुडपे वाढू लागली, पण बांबूच्या बियांची वाढ झाली नाही. पण तरीही बांबूच्या बियांसाठी मी धीर सोडला नाही. तिसऱ्या वर्षीही बांबूच्या बियांची वाढ झाली नाही, पण मित्रा तरीही मी हिंमत हारलो नाही. चौथ्या वर्षीही वाढ झाली नाही, पण मी चालूच राहिलो. भगवान पुढे म्हणाले, 5 वर्षांनी त्या बांबूच्या बीपासून एक लहान रोप उगवले. गवताच्या तुलनेत ते खूपच लहान आणि कमकुवत होते, परंतु अवघ्या 6 महिन्यांनंतर ही लहान वनस्पती 100 फूट उंच झाली. बांबूची मुळं इतकी मोठी व्हायला मला 5 वर्षे लागली. या 5 वर्षांत त्याची मुळे 100 फुटांपेक्षा जास्त उंच बांबूला आधार देण्याइतकी मजबूत झाली. बोध, जेव्हा तुम्हाला जीवनात संघर्ष करावा लागतो तेव्हा समजून घ्या की तुमची मुळे मजबूत होत आहेत. संघर्ष तुम्हाला अधिक मजबूत बनवत आहे, जेणेकरून तुम्ही उद्याचे सर्वोत्तम बनवू शकता. स्वतःची तुलना इतर कोणाशीही करू नका. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.